उपमुख्यमंत्री ajit pawar यांचे स्वीय सहाय्यक विनायक कुलकर्णी यांच्यासोबत भलताच कांड घडला. माजी IAS अधिकारी प्रवीण परदेशी यांचे फेसबुक खात्यावरून आलेल्या एका मेसेजमुळे कुलकर्णी यांना 75,000 रुपये गमवावे लागले. एका सायबर चोरट्याने प्रवीण परदेशी यांचं फेसबुक अकाउंट हॅक केलं होतं. यातून आरोपीनं जुने फर्निचर सामान कमी पैशांत विकायचं असल्याचं सांगून कुलकर्णी यांना गंडा घातला. आपल्याशी प्रवीण परदेशी नव्हे तर एक सायबर चोरटा बोलत आहे हे कळेपर्यंत कुलकर्णी यांच्या खात्यातून 75,000 रुपये गेले होते. ajit pawar यांचे स्वीय सहाय्यक विनायक कुलकर्णी हे नुकतंच हिवाळी अधिवेशनानिमित्त नागपुरात होते. 22 डिसेंबर रोजी ते आपले सहकारी आणि IT engineer Alam Khan यांच्यासोबत जेवण करत होते. यावेळी प्रवीण परदेशी यांच्या फेसबुक अकाउंटवरून आलम खान यांना एक मेसेज आला. CRPFच्या असिस्टंट कमांडरची बदली झाल्याने त्याला सोफा, AC, कपाट, fridge, TV, dining table, cycle, inverter अशा गोष्टी विकायच्या असल्याचं मेसेजवर सांगण्यात आलं. तसेच या सगळ्या महागड्या वस्तू अवघ्या 1,05,000 रुपयांत देणार असल्याचं प्रवीण परदेशी यांच्या अकाउंटवरून सांगण्यात आलं. माजी IPS अधिकाऱ्याच्या अकाउंटवरून मेसेज आल्याने कुलकर्णी आणि आलम खान यांच्या यावर विश्वास बसला. कुलकर्णी यांनी हे सामान विकत घेण्याची तयारी दाखवली. त्यानुसार आलम खान यांनी परदेशी यांच्या फेसबुक अकाउंटवर तसा मेसेज केला. काही वेळाने कुलकर्णी यांना एक व्हॉट्सअप मेसेज आला. समोरील व्यक्तीने आपण CRPFमधील असिस्टंट कमांडंट संतोष कुमार बोलत असल्याचं सांगितलं. त्यानुसार कुलकर्णी यांनी UPI transaction करत आरोपीला 50,000 रुपये पाठवले. त्यानंतर आरोपीने पार्किंगसाठी पैसे लागतील असं कारण सांगून कुलकर्णी यांच्याकडून आणखी 25,000 रुपये उकळले. 2 दिवसांनी कुलकर्णी यांच्या नवीन घरी या सामानाची डिलिव्हरी होणार होती. मात्र 24 डिसेंबरला डिलिव्हरी झाली नाही. त्यांनी संतोष कुमारला फोन केला असता त्याचा फोन बंद लागला. त्यामुळे विनायक कुलकर्णी यांनी प्रवीण परदेशी यांना फोन करून याबाबत विचारणा केली, पण यानंतर परदेशी यांचा अकाउंट हॅक करून अज्ञात सायबर चोरट्याने कुलकर्णी यांना गंडा घातल्याचं समोर आलं. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस या घटनेचा तपास करत आहेत.